श्री क्षेत्र पुण्यमाता आईसाहेब मंदिर लाटे इथं काकड आरती सांगता सोहळा भक्तिभावाने साजरा. अश्विन शुद्ध पौर्णिमा ते कार्तिक शुद्ध पौर्णिमा या पवित्र कालखंडात श्री क्षेत्र पुण्यमाता आईसाहेब मंदिर लाटे इथं दरवर्षीप्रमाणे काकड आरतीचा धार्मिक सोहळा अत्यंत भक्तिभावानं पार पडला. या कालावधीत दीपावली, दीपोत्सव, तुलसी विवाह, त्रिपुरारी पौर्णिमा आणि चातुर्मास सांगता अशा विविध धार्मिक उत्सवांचं आयोजन करण्यात आले होते. सोहळ्याची सांगता नीरा नदीच्या तीरावर भाविक भक्तांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाली. या प्रसंगी लाटे, खुंटे आणि पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित राहून पुण्यमाता आईसाहेबांच्या दर्शनाचा लाभ घेतला. भक्ती, श्रद्धा आणि उत्साहानं नटलेला हा कार्यक्रम गावच्या धार्मिक परंपरेचं द्योतक ठरला. D S P news live Baramati प्रतिनिधी सचिन कांबळे.